तर वेगवेगळ्या देशांच्या त्यांचं काही युनिक गोष्टी आहेत, जसं काही त्यांचं खाणं असेल किंवा त्यांचे कपडे असतील किंवा अजून काही आर्टिफॅक्ट्स किंवा असं काही असेल, म्युझिक असेल, जसं की तुम्ही माझ्या मागं ऐकू शकताय. So cute.
Que se tira va por
Indian क्युझिनचा curry in अ हरी नावाचा पण एक फूड ट्रक आहे.
हाय.
हाय कविता. तर ह्या दोघींचा हा फॅब गर्ल कलेक्शनचा ब्रँड आहे. Yes. Hello friends, welcome to आपलं चॅनल अमृतवाणी. मी अमृता तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. ॲक्च्युली तुम्ही म्हणाल की मी आज परत कुठं आली आहे, तर आज आमच्या गावच्या अजून एका जत्रेला. ॲक्च्युली आमच्या टाउनचा आज इकडे इंटरनॅशनल फेस्टिवल आहे. तर वेगवेगळ्या देशांच्या त्यांचं काही युनिक गोष्टी आहेत, जसं काही त्यांचं खाणं असेल किंवा त्यांचे कपडे असतील किंवा अजून काही आर्टिफॅक्ट्स किंवा असं काही असेल, म्युझिक असेल, जसं की तुम्ही माझ्या मागं ऐकू शकताय. तर अशा सगळ्या वेगवेगळ्या देशांचा हा फेस्टिवल त्यांनी इथे आमच्या इथे अरेंज केला आहे. आणि बट ऑब्व्हियसली आपल्या इकडच्या पण भरपूर गोष्टी आहेत. तर चला आज मी तुम्हाला सफर घडवते आमच्या इथल्या इंटरनॅशनल फेस्टिवलची. तर आता इथे ही आहे खाऊ गल्ली, सगळ्या वेगवेगळ्या देशांची त्यांच्या इथले जे काही फेमस पदार्थ असतील तर त्या स्पेसिफिक पदार्थांचे इथे सगळे ओळीनं फूड ट्रक लागलेले आहेत. इकडं आपल्या इंडियन क्युझिनचं करी, इथे हा आयरिश त्यांचा आयरिश जे काही डेलिकसीज असतात त्या इकडे आहेत. पॅडी वॅगन आणि येस, आईस्क्रीमचा तर फूड ट्रक असलाच पाहिजे. आणि तिकडे आहे ग्रीक क्युझिनचा तो फूड ट्रक आहे. किती मस्त. आणि तिकडे शेवटी आहे आफ्रिकन क्युझिनचा फूड ट्रक. हा आहे आपल्या इंडियन क्युझिनचा food truck curry in a hurry. आणि इथं त्यांचा खाली मेन्यू पण दिसतोय. आणि हा आहे मेक्सिकन क्युझिनचा फूड ट्रक, जिथं की टाकोज, बरिटोज वगैरे असं सगळं इथे मिळेल. आणि पुढं जाऊया आपण. आणि पुढं जाऊन मला एक दिसतोय, I think हा अजून सुरू व्हायचा आहे का? नाही नाही, झालाय.
हा कॅरिबियन क्युझिनचा हा फूड ट्रक आहे. हॅलो. आणि हा आहे कोरियन क्युझिनचा फूड ट्रक. किती भारी! सगळ्या देशांचं क्युझिन तुम्हाला एका ठिकाणीच मिळतात, म्हणूनच हा इंटरनॅशनल फेस्टिवल आहे. खरंच किती सुंदर कॉन्सेप्ट राबवली आमच्या इथल्या काय म्हणतात टाउन. तर चला, मी आता तुम्हाला सफर घडवते. इथं वेगवेगळ्या स्टॉल्स पण, बूथ्स पण त्यांनी लावलेले आहेत, तर मी तुम्हाला त्याची सफर घडवते. चला. ॲज I said की इथं हा आहे थ्रेड्स ऑफ कलर. तर त्यांच्या इथे खूप छान छान, आता सिन्स दिवाळी, दसरा सगळं जवळच आहे, तर सगळ्यांच्या इथे सेल वगैरे पण चालू आहेत. तर तुम्हाला जर कनेक्ट व्हायचं असेल तर तुम्ही त्यांच्या कनेक्ट होऊ शकता. आणि त्यांच्या इथे खूप छान छान कलेक्शन पण आहे. साड्या आहेत, ज्वेलरी आहे, पुन्हा ड्रेसेस आहेत. इकडं हा ज्वेलरीचा ब्रँड आहे. इकडे हे पूजेच्या आयटम्सचा स्टॉल आहे. किती सुंदर सुंदर आर्टिफॅक्ट्स आहेत त्यांच्याकडे. हे बघा, किती मस्त वाटतं ना की अमेरिकेत राहून पण आपण असं काहीतरी इथं विकत घेऊ शकतो. ह्यालाच म्हणतात विविधतेत एकता.
Hi. Hi.
माझ्या मैत्रिणीचा पण ब्रँड आहे, तिनं पण तिचा बूथ लावलेला आहे. तर ती आणि तिची मैत्रीण कविता हा फॅब गर्ल नावाचा ब्रँड चालवतात आणि त्यांच्याकडे खूप असं अमेझिंग ज्वेलरीजचं कलेक्शन आहे. जर्मन सिल्वरमध्ये आहे, पुन्हा कुंदन आहे आणि टेम्पल ज्वेलरीमध्ये पण आहे. आणि not only jewellery, तर तिचा क्लोदिंगचा पण ब्रँड आहे, म्हणजे साड्या आणि स्पेशली नवरात्रीसाठी पण तिनं कलेक्शन ठेवलेलं आहे.
नाही ना, तो लास्ट पीसच राहिला. नाहीये. हा, तो पण बघतो, थोडासा लांब आहे, बट it's really pretty.
अच्छा, ओके.
हा.
नाही, हे कधी कधी ना पदराच्या खाली खाली जाऊनच तो इतका परेशान होतो.
ओके, हो.
तर
त्याच्यामुळे मग तो गळ्याला
तो घालून बघ.
she has a beautiful collection.
तुझा 25 होता ना इयरिंग्स? हा, तर $3 या.
Hello Mrinal.
Hi.
Hi Kavita. तर ह्या दोघींचा हा फॅब गर्ल कलेक्शनचा brand आहे.
Hi, welcome to the welcome.
Yes,
Like for example, why we should worship our own parents? What is the importance? Like Devo, importance for the mother, importance for the father.
याची पण बघू शकतो. खूप सुंदर आहे. तुला तो हवा होता ना, हा हे बघ, हा एक आहे आणि रिअल डायमंडचे जे येतात ना त्याच्यामध्ये पण आहे.
आणि इथं सगळं टेम्पल ज्वेलरीचं वगैरे त्याचं कलेक्शन आहे. खूपच सुंदर कलेक्शन आहे. आणि इथं हा जो समोरचा स्टॉल आहे त्या स्टॉलसाठी ऍक्च्युली मी व्हॉलेंटिअर केलं होतं. तर हा जो स्टॉल आहे तर इथं त्यांनी इतकी एक सुंदर कल्पना राबवली आहे की इथं ज्या प्री ओन म्हणजे ज्यांच्याकडे आता साड्या असतील, काही काही जणांकडे अशाच साड्या असतात ज्या वापरलेल्या नसतात वगैरे, पण आणि एकदाच दोनदा वापरलेल्या असतात, मग त्या तशाच राहून जातात. तर अशा सगळ्यांचं त्यांनी साड्या सगळ्यांकडून कलेक्ट केल्या आणि त्याचं त्यांनी इथे सेल भरवला आणि it's like just for $5. आणि ह्याच्यातून जे काही पैसे जमा होतील तर it will go for a charity named Swayam, आपल्या भारतामध्ये आहे. तर त्यांना ह्याचं सगळं it's going to be for the charity. तर हा स्टॉल आहे इथं. इथं प्रत्येक देशाचं त्यांनी स्पिरिच्युअलिटीशी रिलेटेड पण त्यांनी बूथ लावलेले आहेत. आता इथे आहे हा विहंगम योगा आणि इकडे कुराणशी रिलेटेड पण आहे. पुन्हा म्हणजे इथं कुठल्या प्रत्येक इच अँड एव्हरी गोष्टीचा त्यांनी काय म्हणतात की बूथ लावलेला आहे. किती छान वाटतंय की असं आपण अमेरिकेतल्या रस्त्यांवरती मी फिरतीये आणि इथं आजूबाजूला प्रत्येक देशाचं, आपल्या भारत देशाचे पण प्रत्येक गोष्टीतले स्टॉल्स मला बघायला मिळत आहेत. तर फारच छान वाटतंय. इथं हा आहे सुंदर हँड पेंटेड, हॅलो, असा हा हँड पेंटेड सगळ्या फ्रेम्सचा स्टॉल आहे. सुंदर सुंदर आहे. This is all hand painted, right?
Yeah, it's all hand painted.
Yeah, it's very beautiful.
Thank you.
मेहंदीचा stall दिसला.
Had a small design done before on an ankle, but never on my hand.
धरती की मेरे वतन की थोड़ी सी खुशबू सी बस की थोड़ी सी भौंकने वाली धक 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 सांसें जिनमें हो तुम वो बूंदे लाल लहू की।
किती छान गोड डान्स करतात ना हे आजी आजोबा. आणि इथं हे छानपैकी सगळेजण वाजवतात, किती छान आहे. So cute.
Llegó la primavera, cansó su inicia, cansó su inicia, y ahora el Romero que tiene prisa, que se tira va por aquí, cansó su inicia. Primavera, el campo con las flores cantan primavera, se abren los corazones, llegó la primavera.
Friends, अशी होती आमच्या गावची जत्रा, आमच्या गावचा इंटरनॅशनल फेस्टिवल. तर I hope तुम्हाला पण मजा आली असेल. आणि जर असेच ब्लॉग तुम्हाला बघायचे असेल तर आपल्या अमृतवाणी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, अजिबात विसरू नका. तोपर्यंत मस्त राहा, आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. बाय.